नमस्कार, मी suvarna mategaonkar. माझ्या यूट्यूब चॅनलवर तुम्हा सर्वांचं हार्दिक स्वागत. मी खूप रेसिपीज तुमच्याशी आता शेअर करते. दर आठवड्याला एक रेसिपी माझी तुमच्यापर्यंत पोहोचते आणि तुमचा भरभरून रिस्पॉन्स त्याला मिळतो हे पाहून मला मनापासून आनंद होतो. ॲक्च्युली ह्या रेसिपीज करणं म्हणजे एक प्रकारचं डॉक्युमेंटेशन आहे असं मला वाटतं. त्याच्यातनं मला दुसरं काहीही एक्सपेक्टेड नाही आहे. फक्त माटेगावकर आणि जोशी, म्हणजे मी माहेरची जोशी आहे म्हणून सांगते की माटेगावकरांच्या घरातल्या रेसिपीज आणि जोशींच्या घरातल्या रेसिपीज याचं एक डॉक्युमेंटेशन व्हावं हा एक प्रामाणिक स्वच्छ उद्देश त्याच्या मागे आहे, म्हणून मी या रेसिपीज टाकते आहे. तर आजची रेसिपी जी मी तुमच्याशी शेअर करणार आहे ती म्हणजे फ्लॉवरचा चटकदार खिमा. माझ्या सासूबाईंकडूनच मला स्वयंपाकातल्या बऱ्याच गोष्टी शिकायला मिळाल्या लग्न झाल्यानंतर. तर त्याच्यापैकी ही एक रेसिपी त्यांनी मला शिकवली आणि ती इतकी सुंदर रेसिपी आहे आणि ती तो खिमा इतका सुंदर बनतो की तुम्हाला दुसरं काहीही तोंडी लावणं म्हणजे फोडणीचं वरण किंवा कोशिंबीर, चटणी काहीही लागत नाही. तो खिमा आणि पोळी एवढं सुद्धा तुम्ही खाऊ शकता आणि हा खिमा तुम्ही टिफिनमध्ये पण कॅरी करू शकता. तर ह्या खिम्याची रेसिपी आज मी तुम्हाला सांगण्याआधी त्याचं आपण साहित्य बघूया. आता हा फ्लॉवरचा खिमा करण्यासाठी मेन साहित्य म्हणजे फ्लॉवर. तर हा दोन वाट्या फ्लॉवर आहे आणि मी तो जाड किसणीने किसून घेतला आहे, त्याच्यामुळे तो असा असा इतपत झालेला आहे बारीक. ओलं खोबरं आपल्याला लागणार आहे, कोथिंबीर भरपूर लागते याला, हिंग लागणार आहे, तेल लागणार आहे, मिसळणीचा डबा लागेल, मीठ लागेल, आलं लसूण आणि हिरवी मिरचीची पेस्ट लागेल, थोडीशी साखर लागेल आणि लिंबाचा रस लागेल. तर चला आपण हे आता साहित्य घेऊन गॅसकडे जाऊया. आता मी ही स्टीलची कढई घेतली आहे, त्याच्याखाली आपण गॅस लावूया. माझ्या सासूबाई विशिष्ट पदार्थ खूप कौशल्याने करतात, त्यातला हा एक पदार्थ आहे. मी हा करते पण हा त्यांच्यासारखा माझा नाही होत, वेगळा होतो, छान होतो, पण त्यांच्या हाताला जी चव आहे ती वेगळीच आहे. त्याच्यामुळे ही मी रेसिपी शेअर करते, ही तुम्ही नक्की करून बघा. थोडंसं तेल घ्यायचं आहे, अगदी दोन तीन चमचे घेतलं आहे मी. याला पण तेल जास्ती लागत नाही अजिबात. तापू दे. आता तेल तापलेलं आहे, बघूया. येस, मोहरी टाकली. ह्याच्यात जिरं नाही घालत मी, मोहरीच छान लागते याच्यात. पूर्ण एक चमचा मोहरी घातलेली आहे. मोहरी तडतडली की ही जे आपल्याला आलं लसूण आणि हिरवी मिरचीची पेस्ट आहे ती मी घालते याच्यात. ती मी अशी भरडच करून घेतली, ती पण खूप बारीक करायची नाही आहे.
गॅस एकदम मी लोवर ठेवलेला आहे. छान फ्राय करायची. हिचा कच्चेपणा गेला पाहिजे, कारण लसुणीचा कच्चेपणा चांगला लागत नाही पदार्थामध्ये. आता याच्यामध्ये हळद घालायची थोडी, थोडं तिखट घालते, थोडंसं हिंग घालायचं, साधारण एक दोन तीन चिमूट घातलंय. आता हा जो फ्लॉवर आहे आपण किसून घेतलाय जाडसर, तो याच्यात घालायचा. सगळा घातलाय मी. हे छान परतायचा तो. गॅस अजूनही लोवरच आहे. थोडी पेशंटली करावी लागते भाजी. ह्या तुम्ही फ्लॉवर तुम्हाला आवडेल तसा कमी जास्त जाड बारीक असा करू शकता. मला इतपत जाड आवडतो म्हणून मी तसा केलाय. आता आपल्याला ह्याला एक वाफ काढायची. या स्टेजला मी याच्यात अगदी थोडंसं मीठ घालते, अगदी थोडं, फक्त हे लवकर शिजावं म्हणून चिमूटभर मीठ घातलंय. मीठ घातलं की शिजण्याची प्रोसेस फास्ट होते थोडी म्हणून. आता आपण याच्यावर झाकण ठेवूया आणि एक वाफ काढूया छान. दोन तीन मिनिटाची वाफ काढायची. आता एक वाफ आलेली आहे, थोडा परतून घेऊया. वा, खूप छान फ्लेवर येतोय त्याचा. थोडा शिजलाय. आता याच्यामध्ये ओलं खोबरं घालायचं आहे. तुम्हाला असं वाटेल की हे एवढं ओलं खोबरं कोण घालतं किंवा एखाद दोन चमचे आपण पदार्थात घालतो, पण या फ्लॉवरच्या खिम्यामध्ये स्पेशली ओलं खोबरं जास्ती लागतं. ते मी अख्खं घालणार आहे एवढं सगळं. याच्यापेक्षाही जास्ती तुम्ही घातलं तरी ते सुंदरच लागेल त्याच्यात. ते मी हे ओलं खोबरं घातलंय आणि ही एवढी अख्खी कोथिंबीर एवढी सगळी, लिंबाचा रस.
थोडीशी साखर. आणि आपण आता मध्ये फ्लॉवर शिजायला मीठ घातलं होतं ते लक्षात ठेवून त्याला लागेल इतपत मीठ. आता हे छान परतून घ्यायचंय आणि त्याला पुन्हा एक वाफ आपल्याला काढायची आहे. वा वा, इतका सुंदर त्याचा फ्लेवर येतोय. आता पुन्हा आपल्याला याला एक वाफ काढायची. आता याला वाफ आलेली आहे छान. वा वा, सुंदर फ्लेवर येतोय आता. आता कोथिंबीर, फ्लॉवर, त्याच्यामध्ये घातलेलं खोबरं, असा मिश्र फ्लेवर येतोय. बस, आता ही करेक्ट शिजलेली आहे, याच्यापेक्षा जास्ती शिजवायची पण नाही आपल्याला. थोडी कच्चट राहिली तरी चालते, कारण ती तसाच तो खिमा सुंदर लागतो. आता आपण हे काढून घेऊया आणि कशी झाली आहे बघूया. वा वा, कोरडी झाली, अजिबात त्याला पाणी बिणी सुटलेलं नाहीये. छान जसा खिमा दिसतो तशी ती दिसते. चला आपण टेस्टिंग करूया. हा खिमा आता मी टेस्ट करून बघते. हम्म, एक्सलंट, परफेक्ट झालाय. काकूंचा वेगळाच होतो अर्थात, त्या मला असं वाटतं थोडंसं तेल जास्ती घालतात. आमच्याकडे आम्ही तेल जरा इथे कमी घालतो, पण त्यांच्या त्या करतात तसंच झालाय हा. खूप सुंदर झालाय. तुम्ही प्लीज ही रेसिपी करून बघा. फ्लॉवरचा चटकदार खिमा नक्की करून बघा. आणि जर तुम्हाला माझी ही रेसिपी आवडली तर माझ्या चॅनलला लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. Thank you.